या marathi माणसाला बांधकाम क्षेत्रातील शिवाजी म्हणून ओळखले जाते. तर सातारा जिल्ह्यातील वाईजवळील पसरणी या गावचे बीजी शिर्के शेतकरी कुटुंबातील होते. कमवा व शिका या योजनेतून त्यांनी सुरुवातीचे शिक्षण पूर्ण केले. पुढे पुण्यातील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले. त्यावेळी वाई भागातील ते पहिले सिव्हिल इंजिनियर होते. या दरम्यान त्यांनी सुप्रीम कन्स्ट्रक्शन कंपनी स्थापन केली. पुण्याच्या आर्मी कॅम्पचं कंपाऊंड बांधणं हे त्यांचं पहिलं काम होतं. पुढे त्यांचं विजयताई शिंदे यांच्याशी लग्न झाले. ताईंच्या जबरदस्त मॅनेजमेंट स्किल्समुळे कंपनीला मोठा फायदा झाला. बीजी शिर्के म्हणजेच पद्मश्री बाबूराव गोविंदराव शिर्के यांचे शंतनुराव किर्लोस्कर यांच्याशी चांगले संबंध होते. त्यामुळे त्यांना किर्लोस्करच्या सगळ्या फॅक्टरीज बनवण्याचे कॉन्ट्रॅक्ट मिळाले. भारतात बीजी शिर्के यांनी प्रथम सिपोरेक्स टेक्नॉलॉजी 1960च्या दशकात स्वीडनहून आणली. त्यांनी सिपोरेक्स इंडिया लिमिटेड नावाची कंपनी स्थापन केली आणि भारतातल्या गृहनिर्माण क्षेत्रात एक मोठा बदल घडवून आणला. बीजी शिर्के यांच्या कामाची गुणवत्ता, वेळेआधी काम करण्याची क्षमता यामुळे त्यांना दुबई सरकारने बोलावून घेतले आणि दुबईमध्ये 8000 घरं, हॉस्पिटल, शाळा आणि सरकारी इमारती वेळेआधी पूर्ण करून त्यांनी दिल्या. त्यांनी वाळवंटात काम करून भारताच्या तंत्रज्ञानाची ताकद दाखवली. या प्रोजेक्टमुळे पसरणी भागातील घरातील एक तरुण दुबईमध्ये जात होता. बालेवाडी येथील क्रीडानगरीचं बांधकाम त्यांनीच केलं आहे. तसेच पुण्यातील हिंजवडी IT park असेल किंवा बँगलोरमधील IT park, Bharati Vidyapeeth, Tata मोटर्ससाठी supporting building structure सगळं त्यांच्याच कंपनीने बांधलं आहे. आज आपण म्हणतो marathi माणूस बाहेर पडत नाही, हिंमत करत नाही, पण बीजी शिर्के याला अपवाद ठरले. त्यांच्यासाठी एक लाईक तर बनतोच आणि आपल्या या aflatooon marathi माणसाच्या सिरीजमध्ये पुढचा व्हिडिओ कुणावर बनवला पाहिजे नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा aflatooon.